यांच्यावर गुन्हे दाखल करणार. आम्ही या गुन्ह्यांना घाबरून घरी बसणार तर असं होणार नाही. लोकशाही टिकण्यासाठी, लोकतंत्र वाचवण्यासाठी आम्ही एक नाही 10 केस पण घेणार आहे. आज 17/8/2024 रोजी महानगर दंडाधिकारी न्यायालय यांच्या समक्ष आमचे मुंबई काँग्रेसचे उपाध्यक्ष आणखी माजी नगरसेवक मोहसिन हैदर यांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक अशी प्रतिक्रिया द्यायची आहे, जे विरोधी पक्ष यांच्या मनात असणार की आम्ही घाबरण्यासाठी यांच्यावर गुन्हे दाखल करणार, आम्ही या गुन्ह्यांना घाबरून घरी बसणार तर असं होणार नाही. लोकशाही टिकण्यासाठी, लोकतंत्र वाचवण्यासाठी आम्ही एक नाही 10 केस पण घेणार आहे. काँग्रेस पार्टीने नेहमी आम्हाला हीच शिकवणी दिलेली आहे की आझादीची लढाई कुठल्या प्रकाराने आपण लढलो आहे. आणखी आम्ही जेव्हा अंग्रेजांना नाही घाबरलं तर हे जे आजचे सत्ताधारी आहे, विरोधी पक्ष आहे, हे केस करून आम्हाला घाबरायचं काम करतात. आम्ही घाबरणार नाही, आम्ही डरणार नाही. आमचे नेते राहुल गांधी यांनी एक मेसेज दिलेला आहे, डरो मत. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी स्वतंत्राच्या जे दडपणशाही आहे यांची, याला चोख उत्तर देणार. आणखी रस्त्यावर पण उतरणार, सदनमध्ये पण यांचा विरोध करणार, रस्त्यावर पण आम्ही विरोध करणार. आजचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये एक लोकप्रतिनिधी ॲक्ट याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून अगोदर तर डरवण्याची तयारी केली होती की तुम्ही घरी बसा, बाहेर निघू नका, अशी काहीच केस आमच्या कार्यकर्त्यांवर केलेली आहे. त्यांना 149ची नोटीस पण दिली होती, पण आम्ही घाबरणार नाही. आम्ही यांना जसं चोख उत्तर पाहिजे आम्ही चोख उत्तर देणार, त्याच्यासाठी पण आमची तयारी आहे. आता लोकसभा इलेक्शनमध्ये पण आम्ही त्यांना उत्तर दिलेले आहे, त्यांना दाखवलं की महाविकास आघाडीची काय शक्ती आहे, जनताचा काय कौल आहे, त्यांना समजलं. यांना घाबरून जे हे लोक आता एक चालू केलेलं आहे, जे कारवाई चालू केलेली आहे की पुढच्या इलेक्शनमध्ये पण यांना दाबण्यासाठी प्रयत्न चालू आहे, ते होऊ देणार नाही. आम्ही लढणार, भिडणार, आणखी जिंकणार. महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुढच्या विधानसभामध्ये पण यांना चोख उत्तर देऊ, आणखी यांची जागा आम्ही दाखवू.
आपको मालूम होगा कि आज मोहसिन हैदर जी को जामीन हुई, अपना इलेक्शन के उल्लंघन करने के लिए, उल्लंघन करने के बारे में उन्होंने कहा, मगर हम ये इलेक्शन है, इलेक्शन में हम लोग भिड़ते रहेंगे, लड़ते रहेंगे और आने वाले विधानसभा के इलेक्शन में महाविकास आघाड़ी पुरजोर से उसके अंदर सत्ता में साबित कदम रखने की कोशिश करेंगी. इसलिए हमारी जो लड़ाई लड़ते रहेंगे.